Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Haven. Havenचा मराठीत अर्थ आश्रयस्थान, निवारा, आश्रम, निवाऱ्याची जागा, बंदर किंवा जहाजासाठी निवाऱ्याची जागा, बहुधा खाडी होत आहे. Havenला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The forest is a haven for wildlife. दुसरा वाक्य आहे, This place is a haven for anti social elements. तिसरा वाक्य आहे, The library is a haven of peace and quiet. चौथा वाक्य आहे, The gigantic nature harbour is a haven for boats. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.